नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमचे ट्रेंड हवामान अंदाजमध्ये स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, आज आपण पाहणार आहोत 61 जानेवारी 2025 रोजी IMDचा काय हवामान अंदाज आहे. तसेच आपण दररोज दररोज IMD काय हवामान अंदाज देत ते ते आपण पाहत असतो. शेतकरी बंधूंनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला तर मग पाहूयात. आता पाहणार आहोत 1. उत्तर भारत. उत्तर भारतात जम्मू काश्मीर, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड जास्त ढगाळ वातावरण दिसत आहे, जे पश्चिमी झंझावाताचा परिणाम असू शकतो. हिमालयीन भागात हिमवृष्टी किंवा हलका पाऊस होण्याची शक्यता आहे. आता पाहणार आहोत 2. मध्य आणि पश्चिम भारत. राजस्थान, मध्य प्रदेश आणि महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये मोकळे आकाश दिसत आहे. हवामान कोरडे आणि थोडेसे थंड राहण्याची शक्यता आहे. आता पाहणार आहोत 3. दक्षिण भारत. तामिळनाडू, केरळ आणि आंध्र प्रदेशच्या दक्षिण भागात काही प्रमाणात ढग आहेत. बंगालच्या उपसागरात ढगांची उपस्थिती असल्यामुळे समुद्रकिनाऱ्याच्या काही भागांमध्ये हलक्या पावसाची शक्यता आहे. आता पाहणार आहोत 4. पूर्व भारत आणि ईशान्य भारत. पश्चिम बंगाल, आसाम, अरुणाचल प्रदेश आणि नागालँड भागांत हलक्या ढगांची उपस्थिती दिसत आहे. पूर्वेकडील भागात काही ठिकाणी ढगाळ वातावरण राहू शकते. आता पाहणार आहोत 5. अरबी समुद्र आणि बंगालचा उपसागर. दक्षिण अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागराच्या दक्षिण भागात मोठ्या प्रमाणात ढगाळ स्थिती दिसत आहे, ज्यामुळे काही समुद्री भागांत ढगांच्या हालचाली होऊ शकतात. हवामान अंदाज. उत्तर भारतात पुढील काही दिवस गारठा आणि ढगाळ हवामान राहण्याची शक्यता आहे. दक्षिण भारतात काही भागांत ढगाळ वातावरण आणि हलक्या पावसाची शक्यता आहे. मध्य आणि पश्चिम भारतात हवामान मुख्यतः कोरडे आणि स्वच्छ राहील. तर शेतकरी बंधूंनो, हा होता आजचा हवामान अंदाज. शेतकरी बंधूंनो, असाच दररोज दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि शेतकरी बंधूंना व्हिडिओ शेअर करा.